शहराजवळील दरेवाडी परिसरातील लष्कराच्या हद्दीतील स्थानिक रहिवाशांच्या दळणवळणाचा बंद केलेला नगरवाला रस्ता पुन्हा खुला करावा या मागणीसाठी आजी माजी सैनिकांसह स्थानिक रहिवाशांनी जामखेड रोडवरील लष्कराच्या स्टेशन हेडक्वार्टरसमोर शनिवार सोळा डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा बुधवारी सलग पाचवा दिवस असून सैनिक महासंघाच्या राज्य महिला अध्यक्षा पुष्पाताई मुंडे या उपोषणस्थळी दाखल झाल्या. यावेळी जिल्हाभरातून माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय या आंदोलनात उतरले आहेत. मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत स्टेशन हेडक्वार्टरसमोर निदर्शने केली. अद्यापर्यंत एकाही लष्करी अधिकाऱ्याने उपोषणकर्त्यांशी चर्चा केलेली नाही. रस्ता खुला न झाल्यास आंदोलनाची व्याप्ती वाढवणार असल्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. दरेवाडी परिसरासह हरिमाळा वाकोडी येथील स्थानिक रहिवाशांचा नगरवाला रस्ता हा दळणवळणाचा प्रमुख रस्ता आहे. परंतु लष्करी अधिकाऱ्यांनी सदर रस्ता गेट लावून बंद केला. त्यामुळे शाळेत जाणारी मुले, दवाखान्यात जाणारे रुग्ण ते स्थानिक रहिवाशांची मोठी गैरसोय होते आहे. हरिमाळा परिसरात तीनशे ते चारशे माजी सैनिक तसेच तीनशेच्या वर इतर रहिवासी आणि त्यांच्या कुटुंबाचे वास्तव्य आहे. या नागरिकांना लष्करी हद्दीतून जाण्यासाठी नगरवाला रोड या नावाचा रस्ता सोयीचा आहे. त्यामुळे सदर नगरवाला रस्ता पुन्हा पूर्ववत खुला करावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली. मात्र त्यास लष्करी अधिकाऱ्यांनी प्रतिसाद न दिल्याने प्रहार सैनिक कल्याण संघाच्या आणि सैनिक महासंघाच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी उपोषण सुरू केले. उपोषणात प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागले. राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट संजय शिरसाट, बॉबी सिंग बाजवा, दरेवाडीचे माजी सरपंच अनिल करांडे, संजय निमसे, अशोक चौधरी, वसंत दहातोंडे, प्रियांका तापकिरे, मोहिनी नन्नवरे, मंदाबाई ठोंबरे, मंगल निमसे, कमल अन्सारी यांच्यासह आजी माजी सैनिकांचे कुटुंबीय, शाळकरी मुले आणि स्थानिक रहिवासी उपोषणात सहभागी झाले आहेत. या संदर्भात सैनिक महासंघाच्या राज्य महिला अध्यक्षा पुष्पाताई मुंडे यांनी अधिक माहिती दिली.
Pushpa Shivaji Munde, ex serviceman wife. मी संघाची राज्याची महिला अध्यक्ष आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मी काही कारणास्तव आजारी असल्यामुळे इथे पोहोचू शकले नव्हते. पाच दिवसापासून कुठल्याही अधिकाऱ्यांनी कोणताही निर्णय रस्त्याचा घेतलेला नाही. दरेवाडी भिंगार रस्ता हा सैनिकांच्या पत्नीसाठी, सैनिकांच्या मुलासाठी, शाळेसाठी किंवा कॅन्टीनसाठी हा रस्ता खुला असला पाहिजे. पण आजपर्यंत ह्या प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी तो रस्ता बंद करून ठेवलेला आहे आणि तो रस्ता ओपन करण्यासाठी आज उपोषणाला सर्व बसलेले आहेत. पाच दिवसापूर्वी पाच दिवसापासून उपोषण चालू असताना देखील कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठलीही चर्चा न करता, कुठलंही पत्र न देता तो रस्ता खुला केलेला नाही. आज मी इथे सांगू इच्छिते की माझ्या ज्या महिला बसलेल्या आहेत, चार पाच दिवसापासून महिला बसतात, त्यांचा देखील त्यांनी विचार केलेला नाही.
हा रस्ता जर खुला करून नाही दिला तर पुढील महिला देखील उपोषणाला बसतील, हा इशारा मी त्यांना आज देणार आहे. त्यांना भेटून चर्चा करणार आहे. जर त्यांनी आम्हाला भेटून नाही दिलं, त्यांचं गेट कुठलंही उघडं आम्ही ठेवणार नाहीत, पूर्ण गेट बंद करून घेऊ, हा इशारा देखील मी या ठिकाणाहून देत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपोषणकर्ते विनोद सिंग परदेशी हे देखील ॲडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये तीन दिवसापासून, तरी त्याचा पण विचार या अधिकाऱ्यांनी केलेला नाही. तर ह्या अधिकाऱ्यांनी विचार न केल्यामुळं या अधिकाऱ्याला आमचं एकच आव्हान आहे, आज आज जर त्यांनी या रस्त्याचा विचार नाही केला, रस्ता जर खुला नाही केला तर पुढील आंदोलन महिला देखील आंदोलनाला बसून आंदोलन प्रत्येक गेटला महिला उभा राहतील आणि कोणत्याही अधिकाऱ्याला गेटच्या बाहेर येऊ दिलं जाणार नाही, हा इशारा देखील मी ह्या उपोषणकर्त्या ठिकाणाहून देत आहे. आणि दुसरी गोष्ट की जे देशावर सैनिक लढतात त्यांच्या वाईफ इकडे असतात, पत्नी, त्यांना किती अडचण येते किती अडचण येत नाही हा मुद्दा मला स्वतःला माहिती आहे. मी बी एक सर्व्हिसमॅनचीच बायको आहे आणि मला देखील त्याचा अनुभव चांगल्या प्रकारे आहे की मोठ्या मुली असतात, मुलं असतात, ह्यांना घेऊन बाहेरच्या रस्त्याने सहा सहा सात सात किलोमीटर जाणं म्हणजे एवढं सोपं नाही आहे. तर याचा पण विचार प्रशासनाने केला पाहिजे आणि तो रस्ता ओपन करून दिला पाहिजे. आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आंदोलन अजून छेडू आणि प्रत्येक जिल्हा सैनिक बोर्डासमोर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पूर्ण आंदोलन चालू राहील. पूर्ण महिला बसतील, वीर नारी बसतील, वीर माता बसतील. बरेच काही अन्याय चालू आहेत, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सैनिक महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजयजी शिरसाट साहेब व प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी साहेब हे दोघं देखील सहक्रिय झालेले आहेत maharashtra मध्ये आणि कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाहीत. जर हा रस्ता त्वरित उपलब्ध नाही करून दिला तर रस्त्यावर जरी लेडीज मेल्या, या लेडीज मेल्या तरी चालेल, एक एक आत्महत्या करील गेटला, पण तो रस्ताच खुला करून घेईल. हा हा देखील मुद्दा माझा आज इथे आहे. कारण महिला ज्या जमा झालेल्या आहेत त्या फक्त रस्ता ओपन करण्यासाठी जमा झालेल्या आहेत. तरी ज्या या प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांनी ताबडतोब आज दोन ते तीन वाजेपर्यंत हा रस्त्याचा मुद्दा जर काय नाही अंमलात आणला तर आज पाचवा दिवस आहे, एक एक आमचा आंदोलनकर्ता ॲडमिट होत आहे, त्यांच्या तब्येतीची घसरण झालेली आहे, त्यांच्या तब्येतीमध्ये फार फरक पडलेला आहे, चक्रा येत आहे, तरी अधिकारी डुकून देखील इकडे गेटला येऊन बघत नाही. तरी मी त्यांना आज आवाहन करते की त्यांनी चर्चा करून हा मार्ग या रस्त्याचा काढून भिंगार रस्ता हा दरेवाडीपर्यंत जाणारा खुला करून देऊन आमच्या मुलांना, पाल्यांना, माता भगिनींना जाण्यासाठी रस्ता द्यावा, एवढंच आवाहन करते आणि इथेच मी दोन शब्द संपिते. जय हिंद, जय maharashtra.
नारी शक्तीचा सैनिक नारी शक्तीचा. कोण म्हणतं रस्ता देत नाही? कोण म्हणतं रस्ता देत नाही? भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! भारत माता की जय! कोण म्हणतं रस्ता देत नाही?
जिस देश का सैनिक रास्ते पे, जिस देश का सैनिक रास्ते पे, प्रशासन अधिकारी, प्रशासन अधिकारी, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, भारत माता की, भारत माता की।
लय भारी आवाज आहे. थोडं साईड.
अरे जिस देश के सैनिक रास्ते पे, जिस देश के सैनिक रास्ते पे कोणता रस्ता देत नाही।
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.